दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
राज्य उत्पादन शुल्क विभागाने मोठी कारवाई करत छापा टाकत 14 लाखांचा मुद्देमाल जप्त केलाय. गुप्त बातमीच्या अनुषंगाने मालेगाव विभाग पथकाने मंगळवारी वन विभागास लागून मालेगाव लखाणे शिवारातील बांधीव पत्री शेडमध्ये छापा टाकला असता या ठिकाणी बनावट मद्य निर्मितीचा कारखाना मिळून आला. या ठिकाणाहून मद्य निर्मितीसाठी लागणारं साहित्य, विविध प्रकारचे बनावट मद्याच्या भरलेल्या आणि रिकाम्या बाटल्या तसेच मद्यसाठा वाहतुकी वापरण्यात येणारे एक महिंद्रा कंपनीचे चारचाकी वाहन पिकअप व हिरो होंडा कंपनीची एक दुचाकी वाहन असा एकूण 14,51,240 रुपये किमतीचा बनावट मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. या गुन्ह्यातील मद्यसाठा निर्मिती करणारा व मद्यसाठा घेणारा पुरवठादार तसेच जप्त वाहन मालक यांच्या विरोधात व इतर ज्ञात अज्ञात इसमांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. प्रवीण सुरुडे, दक्ष न्यूज, nashik.